ठाणे महापालिकेच्या शिक्षण विभागाने धडक मोहिमेअंतर्गत दिवा परिसरातील चार अनधिकृत शाळांना तीन दिवसात शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे नजीकच्या मान्यताप्राप्त शाळांमध्ये समायोजन करून अनधिकृत शाळा बंद करण्याचे सक्त आदेश दिले आहेत. शिक्षणाधिकारी कमलकांत म्हेत्रे यांनी त्यांच्या दोन पथकांनी या शाळांमध्ये अचानक भेट देत विद्यार्थी समायोजन कारवाईची प्रक्रिया सुरू केली आहे. दिवा परिसरातील Cambridge English School, S R A English School, S S Memorial आणि L B S English School या चार शाळा कोणतीही अधिकृत परवानगी न घेता सुरू असल्याचं यापूर्वी उघडकीस आलंय. या चार शाळांवर त्या अनुषंगाने प्रशासकीय व फौजदारी कारवाई देखील करण्यात आली आहे. मात्र तरीही या शाळा चालू वर्षातही सुरू असल्याचं आढळून आलंय. त्यामुळे या शाळांनी जर तीन दिवसाच्या आत त्यांचे विद्यार्थी अधिकृत शाळांमध्ये समायोजित केले नाहीत तर महापालिकेच्या शिक्षण विभागाकडून पोलिसांना घेऊन या शाळांवर थेट कायमचं सील मारण्यात येणार आहे, असा इशारा देण्यात आला आहे. हायकोर्टाच्या व चालू असलेल्या विधिमंडळ अधिवेशनादरम्यान शासनाने दिलेल्या सक्त निर्देशानुसार ठाणे महानगरपालिकेवर दबाव वाढला असून अनधिकृत शाळांवर तातडीने कारवाई करणं अपरिहार्य ठरलं आहे. तसेच मान्यताप्राप्त शाळांच्या संघटनांनीही त्यांच्या स्वतःच्या शाळा बेमुदत बंद ठेवण्याचा इशारा महापालिकेला दिला आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या व अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्या सूचनेनुसार शिक्षण विभागाने उपायुक्त संदीप सांगळे यांच्या मार्गदर्शनाखाली या कारवाईला गती दिली असून दिवा भागातील कारवाई ही त्याचाच एक भाग आहे.
अ, अनधिकृत शाळांच्यावर अ, प्रशासकीय आणि फौजदारी कारवाई गेल्या दोन तीन वर्षापासून ठाणे महापालिकेमार्फत सुरू आहे आणि गेल्या दोन महिन्यापासून आम्ही या शाळांना नवीन शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीसमध्ये ह्या शाळा बंद करून एकही विद्यार्थ्याचा प्रवेश करू नये, कारण या संदर्भात माननीय उच्च न्यायालयाचे सक्त निर्देश आहेत आणि शिक्षण हक्क कायदा दोन हजार नऊनुसार कोणतीही अनधिकृत शाळा कोणत्याही संस्था चालकांना, मुख्याध्यापक, शिक्षक यांना चालू ठेवता येत नाही. अशी जर शाळा सुरू ठेवली तर पहिल्या दिवशी एक लाख रुपये दंड आणि प्र पुढील प्रत्येक दिवशी दहा हजार रुपये दंड अशी दंडाची तरतूद आहे. फौजदारी गुन्हे दाखल करण्याची तरतूद आहे. या शाळांवर गेल्या दोन वर्षामध्ये अशा प्रकारे प्रशासकीय आणि फौजदारी कारवाईसुद्धा झालेली आहे. मात्र तरीसुद्धा या शाळा बंद होताना दिसत नाहीत. म्हणून माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आता आम्ही आज जवळपास चार शाळांवर विशेष मोहीम मोहीम आखून विशेष पथकाद्वारे या शाळांना आता तीन दिवसाची मुदत दिलेली आहे आणि येथील विद्यार्थ्यांचं त्यांना नजीकच्या मान्यताप्राप्त शाळांमध्ये समायोजन करण्याच्या अटीवर तीन दिवसाच्या कालावधीमध्ये या शाळा बंद करण्याची सक्त सूचना दिलेली आहे आणि त्यानंतर जर यांनी बंद केल्या नाहीत तर यांच्यावर आम्ही पोलीस कारवाई करून ह्या शाळा सील केल्या करण्यात येतील.
तर इथे जे शिक्षक वर्ग आहे ते सुद्धा बी ए बी कॉम नाही आहे.
हा, आता आजच्या भेटीमध्ये असं आढळून आलं की अनेक शिक शाळांमध्ये ज्या शैक्षणिक अर्हता आहेत शिक्षकांच्या, त्या बी एड नाहीत, डी एड नाहीत, टी ई टी सुद्धा नाहीत आणि ग्रॅज्युएशन अपूर्ण आहे. म्हणजे अपवादाने एखादा दुसरा शिक्षक डी एड किंवा बी एड आहे, पण बहुसंख्य प्रमाणात शैक्षणिक अर्हता नसलेले शिक्षक आहेत. मुलांच्या भविष्याशी, शिक्षणाशी खेळण्याचा अधिकार कुणालाही नाही. त्यामुळं या शाळांमध्ये सुरक्षाविषयक सुविधा नाहीत, शिक्षकांच्या शैक्षणिक अर्हता शासन नियमाप्रमाणे नाहीत, स्वच्छतेच्या बाबतीत असेल, वर्गखोल्या असतील, भौतिक सुविधा, अशा सगळ्याच बाबतीमध्ये या शाळा अपात्र होत आहेत. आणि त्यामुळे जोपर्यंत या शाळांना शासनाची परवानगी मिळत नाही तोपर्यंत या शाळांना आता पुढील शैक्षणिक कामकाज करता येणार नाही आणि तशा सूचना सक्त स्वरूपात आज आम्ही दिलेल्या आहेत.
ते पालकांना काय आवाहन करावं तुम्ही?
या निमित्तानं पालकांना माझं आवाहन आहे की त्यांनी त्यांच्या विद्यार्थ्यांची सुरक्षा, विद्यार्थ्यांचं भवित्य भवितव्य, शैक्षणिक हित लक्षात घेऊन आपल्या जवळच्या मान्यताप्राप्त शाळांमध्ये किंवा मनपा शाळांमध्ये आपल्या पाल्यांचे प्रवेश करावेत आणि महापालिकेला, शासनाला या कामी सहकार्य करावं की जेणेकरून या विद्यार्थ्यांना पुढे दहावी बारावीनंतर त्यांच्या शिक्षणाची कोणतीही गैरसोय किंवा कायदेशीर काही प्रश्न निर्माण होऊ नये. याकरता पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांचे प्रवेश या मान्यताप्राप्त शाळांमध्ये करावेत. नजीकच्या मान्यताप्राप्त सर्व शाळांची सुद्धा आम्ही गेल्या दोन तीन महिन्यांपासून अनेकदा बैठका घेतलेल्या आहेत आणि याही शाळांनी या अनधिकृत शाळेतल्या विद्यार्थ्यांना सहकार्य करण्याचं मान्य केलेलं आहे. जी फी त्यांची या अनधिकृत शाळांमध्ये आहे त्याच फीमध्ये नवीन मान्यताप्राप्त शाळेमध्ये सुद्धा यांना प्रवेश मिळेल. गणवेश, पाठ्यपुस्तकं यांचाही खर्च या पालकांना नव्यानं पडणार नाही याची आम्ही काळजी घेत आहोत.
ज्यांनी डोनेशन दिलं विद्यार्थ्यांच्या पालकांनी, त्यांचं काय सांगाल?
आर टी ॲक्ट दोन हजार नऊ नुसार शालेय प्रवेशाकरता कोणत्याही शाळेस, मग ती मान्यताप्राप्त असो अथवा अनधिकृत असो, देणगी, डोनेशन, कॅपिटेशन फी घेता येत नाही. त्यामुळं कोणतीही शाळा या डोनेशन घेणार नाहीत आणि नवीन शाळांमध्ये डोनेशनचा प्रश्न निर्माण होणार नाही याकरता प्रशासन प्रयत्नशील आहे. या पालकांना जर काय अडचणी आल्या तर त्यांनी आमचे क्षेत्रीय अधिकारी असेल, मनपा शिक्षण विभाग असेल, यांचं त्यांना सहकार्य निश्चितपणे मिळेल, परंतु तशी वेळ येणार नाही अशी आम्ही व्यवस्था आधीच करून ठेवलेली आहे.
थोडा रस्ता छोड दे.
तर या कामी सर्व पालकांनी प्रशासनाला सहकार्य करावं आणि आपल्या विद्यार्थ्यांना, पाल्यांना एका सुरक्षित वातावरणात आणि शैक्षणिक गुणवत्ता पूर्ण शिक्षण मिळेल अशा मान्यताप्राप्त शाळांमध्ये त्यांचे प्रवेश करावे.